खासदार संजय राऊत हे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातून काही काळ दूर राहिल्यानंतर आज सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी हिंदू हृदय सम्राट दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या तेराव्या स्मृतिदिनी मुंबई येथील छत्रपती शिवाजी पार्कमधील स्मृतीस्थळी अभिवादनासाठी उपस्थित झाले असता यावेळी बेळगावून आलेल्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी राऊत यांचे थे जोरदार स्वागत करत बेळगाव कारवार निपाणी खानापूर बिदर आणि भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे संपूर्ण परिसरात जोशपूर्ण वातावरण निर्माण झाले होते याप्रसंगी बेळगावातील राजू मंडूरकर अजित जुवेकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची विशेष उपस्थिती होती या संपूर्ण घटनेमुळे संयुक्त महाराष्ट्राच्या प्रश्नाला पुन्हा एकदा उजाळा लाभल्याचे स्पष्टपणे जाणवले आहे